नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. 38व्या वर्षी नेमकं काय घडलं ज्यामुळे प्रिया मराठेचा मृत्यू झाला? कोणत्या 6 लक्षणामुळे तिचा मृत्यू झाला? काय केलं असतं तर प्रिया वाचली असती? फॉरेन्सिक रिपोर्टनुसार डॉक्टरांनी काय सांगितलं? कोणती धक्कादायक गोष्ट समोर आली? हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. प्रियाला 2.5 वर्षापासून कॅन्सर झाला होता. तेव्हापासून ती कॅन्सरशी लढा देत होती. प्रियाची शेवटची मालिका तुझेच मी गीत गात आहे ही होती. त्यात तिने मोनिकाचा रोलसाठी चाहत्यांकडून भरभरून प्रेम मिळालं होतं. तिने मध्येच थांबायचा असा विचार केला तेव्हा तिने तब्येत खराब आहे असं कारण दिलं होतं. तेव्हाच प्रेक्षकांना मोठा धक्का बसला होता. परंतु खरं तर ती कॅन्सरशी झुंज देत होती हे खूप कमी जणांना माहिती होतं. मध्यंतरी तिने कॅन्सरवर मात केलं होतं व परत ती पडद्यावर दिसू लागली होती. परंतु दुर्दैवाने कॅन्सरनी परत डोकं वर काढलं आणि ती उपचार घेत होती, परंतु तिचं शरीर त्या उपचारांना साथ देऊ शकत नव्हतं. प्रियाला सतत थकवा जाणवायचा आणि अचानक तिचं वजन सुद्धा कमी झालं होतं आणि तिच्या शरीरात गाठी निर्माण झाल्या होत्या आणि सर्वात मेन कारण तिला सतत खोकला यायचा. तसेच तिला जेवलेलं नीट पचायचंही नाही, त्यामुळे ती सतत ग्रीन टी घ्यायची. तसेच रक्तस्राव होत होता. या 6 कारणामुळे तिला खूप त्रास झाला व शेवटी तिचे निधन झाले. प्रियाने सर्व काही सोडून ती निघून गेली. करोडोची संपत्ती तिने मागे सोडली. महिन्याला ती 1 ते 2 लाख रुपये कमवायची. तिला बिझनेसमध्येही खूप जास्त आवड होती. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आणखीन काय जाणून घ्यायचं हेही कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.